बाबा याच्याकरता येतात. तुम्ही हे वाईट काढून टाका, चांगलं करा, हे सांगाय करता येतात. तुमच्या धान्याचा पैशाचा बाबाला संबंध नाही. कधी बाबाने अजून हात पसरला नाही की कोणाला शिवळे पैसा मागितला नाही. रात्रंदिवस कष्ट करतात. बाबा करीत नाही, देव करायला लावतात. आणि त्या कष्टाचं जे उत्पन्न आहे ते मुलाला, गाईला, बैलाला घालतात. आणि तुमचा जो काही एक मारुडी म्हणे, अरे थाको काही मालूम है? म्हणून काय म्हणे, धर्म करा, पाप याला कधी मग पाप घ्यावं लागत. बाबांनी सत्कर्म कर रहा है, इसमें कुछ न कुछ डालना, कारण सत्कर्म कधी वायाला म्हणून बाबांनी हा दुसरा मार्ग तुमचा पत्करला.
जात नाही.
काल त्याची 100 जरी पोती आणली तर फरशी केली, केली नाही अजून करायची, इंजन टाकलं टाकलं नाही अजून टाकायचं, नाही तर ते भरडून पोरायचं तोंडात रोजची 7 पोती 5 पोती लागत रोज येळ आली तर, नाही तर 3 तर 4 तर कुठे गेलीच नाही, दोन चार झाले स्थान. आता कोकिळात तर येळा तर रोजचं पोत 1.5 पोत ठाणकावं लागत. तुमचा तो दाना ना दाना लोकांच्या मुखात घालतोय, सत्कारी नाही. ही दक्षता आहे की याच्यातून यांना जर भडभड केली याचा घाम धरतो, तुला इकडे तिकडे करायचं नाही, सत्कार्याला लावायचं. पै ना पै दाना ना दाना सत्कार्याला गेला पाहिजे तर त्यांचा फायदा करणं हेच आपलं कर्तव्य वाटत आहे.